नमस्कार, आपलं यशराज कट्ट्यावर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दादा नमस्कार.
नमस्कार सर.
आपण आज 31 जानेवारी 2025ला भारतीय सैन्य दलातून 24 वर्ष पूर्ण करून सेवानिवृत्त झालात. या सैनिकी सेवेमध्ये किंवा राष्ट्राच्या फौजी आर्मीमध्ये जाण्याची प्रेरणा आपणाला कुठून मिळाली?
ओके सर, मला आर्मीची जी प्रोत्साहन भेटले त्यावेळेस मी 10वी नापास झालो. नापास झाल्यानंतर एक वेळेस भुजमध्ये 26 जानेवारी असा काय तो कालावधी होता, त्यावेळेस भुजमध्ये भूकंपाचा झटका आलेला. भुजमध्ये एवढं विचित्र हे होतं. त्यावेळेस आटलर सेंटर नाशिकमधून ज्या गाड्या म्हणजे एक तो म्हणजे एक कानवाई जात होती इथून नाशिकवरून आपले गुजरातमध्ये ज्यावेळेस कानवाई जात होती त्यावेळेस मी एक लहान होतो. त्यावेळेस मी तिथं बघितलं, एक मागं माणूस आहे, तो कोट ड्रायव्हर आहे, दोन पुढे ड्रायव्हर आहे, एक साईडला कोट ड्रायव्हर आहे, एक दंडामॅन आहे. ते मी बघितलं, अरे बाबा हे तर म्हटलं हे एकदम हे चांगलं काम आहे. त्यामुळे मला असं वाटलं, मी पण म्हटलं यार याच्यामध्ये होऊ. त्यावेळेस ते हे लोकांनी काय घेऊन गेलेले, राशन घेऊन गेलेले. ते मला एवढं त्यावेळेस मला एवढं नॉलेज नव्हतं, पण ते मी डोक्यात ठेवलं की मी बनलं तर एक आर्मी बनणार आणि मी मागे किंवा पुढं एक बंदूकधारीच बनणार. त्याच्यासाठी मी एक विडा उचलला आणि मी 2001मध्ये मी ज्यावेळेस मला इथून आपले मूकबधीरमधून आपल्याला हे आलेलं की बाबा कुणी आपलं कॉलेजमधून येणार आहे विद्यार्थी आहे का, मी रामदास नडगे और रामदास मावळे भरसट और ये त्यावेळेस आमची परिस्थिती वेगळी होती. ते लोकांनी आम्हाला बोलवलं, बाबा तुम्ही हे करू शकता. त्यावेळेस माझं वजन किती होतं, माझं वजन होतं एक 59 किलो, 52 किलो पाहिजे. त्यावेळेस मला असं वाटलं की बाबा मी हे आहे, पण मी त्यावेळेस मी केळं खाऊन जसं मी अलिबागचे ट्रेनिंग ग्राउंडमध्ये गेलो, मी सेकंड नंबरला आलो. आणि ज्यावेळेस मी ट्रेनिंग करून ज्यावेळेस मी हे पूर्ण केलं की मी सेकंड नंबरला, ठाणे जिल्ह्यातून मी सेकंड नंबरला येऊ शकतोय, तर मी आर्मीमध्ये फिट आहे. मी सेकंड नंबरला आलो आणि मी पूर्ण ट्रेनिंग केली, जेवढं मला जेवढं जेवढं हे करायचं होतं तेवढं मी पूर्ण केलं. आज मी 24 वर्ष करून म्हणजे लेह, लद्दाख, सियाचिन ग्लेशियर, कारगिल, द्रास, मतलब जहाँ मतलब आदमी जी नहीं सकता वहाँ तक मैंने पूरी मतलब मैंने जो सोच से मतलब 15-16 साल तक मैं हाल्ट काटा है और मैं आज जिंदा आ गया ना, मतलब मैं बिल्कुल मेरे पैर हाथ सही सलामत है, ये मेरी मतलब संपत्ति है. मैं देश के लिए जितना भी दे दिया 24 साल में मेरे लिए कोई नहीं मायने रखता, लेकिन मैंने अपना पूरा जी जान लगा कर मैंने देश के लिए कुर्बान कर दिया, ये मैं धन्यवाद.
जी, 24 वर्षाच्या कालखंडात एखादा असा विशेष प्रसंग आहे की जो आम्हाला सांगून आम्हाला प्रेरणादायी ठरेल?
ओके, ठीक है सर. अभी जो 2020 का जो गलवान वाला कांड हुआ था, एक्चुअली जो कांड हुआ उस वक्त वो गलवान में ये एक्चुअली कुछ नहीं हुआ था. जिस वक्त <clears throat> चाइना के जो बंकर थे वो इंडिया के अंदर थे। एक्चुअली उधर का जो सिचुएशन था ना, बहुत खतरनाक था। तो बताना मतलब ये ठीक नहीं है, कोई ये नहीं रखना चाहिए क्योंकि बहुत ये है उसके लिए, ठीक है। क्योंकि उस वक्त इतना मतलब बर्फ गिर रहा है, सब ये सिचुएशन खराब है। और उस
त्या युवा वर्ग, तरुण वर्गाला आपण काय संदेश देऊ शकाल, काय सांगू शकाल?
मैं ये बोलूँगा कि भाई आर्मी में जाना तो 4 साल के लिए मत जाओ। क्यों नहीं जाना? जाना है तो भाई अग्निवीर में जाना तो अपने इधर का तो बंदा ये नहीं होगा कि पूरा क्वालिफाइड है। क्वालिफाइड क्या है? बीपीटी पीपीटी जो भी है, क्रॉस कंट्री फायरिंग जो भी है, वो तो इसको तो पता ही नहीं। उसको मैं ये कैसे मेरे तरफ से यहाँ आकर ट्रेनिंग करेगा, मेरे से वो ये करवाएगा, तभी तो मैं उसको पढ़ाऊंगा कि भाई ये यहाँ से 100 गज में फायरिंग करना, वहाँ से यहाँ तक भागना है, कितने मिनट में भागना है, उसको मैं ट्रेन करूँगा तभी तो वो ये करेगा। अभी 4 साल में जो बंदा अग्निवीर जा रहा है, जब तक वो ये नहीं कर पाएगा, बीपीटी पीपीटी उसका ट्रेड टेस्ट जो भी है, वो जब तक ये नहीं होगा तब तक वो परमानेंट नहीं होगा। जो 24 साल कर रहा था, जैसे सिपाही मैं हूँ, सिपाही में गया था मैं, 24 साल तक किया, सिपाही में गया था ना 2001 में, एक रिक्रूट गया था, रिक्रूट गया था मैं, 24 साल करके आया।
हां, बरोबर
लेकिन अभी वो लड़का 4 साल के लिए भर्ती हो रहा है, उसका गलती से कुछ भी फ्रैक्चर हो गया, कुछ हो गया, मेडिकल कैटेगरी आ गया, कुछ हो गया, वो उसमें इंक्लूड नहीं हो पाएगा। इसलिए उसको एक तो इतना फिट पावर रखना चाहिए कि मतलब हर इसमें परफेक्ट होना चाहिए। हम जो मूंगफली का दाना जैसे छिलके ये फेंक देते ना, वैसे मतलब ये होना चाहिए, तभी वो परफेक्ट है फौज के लिए।
बरोबर.
मैं ये नहीं बोल रहा हूँ, गलत नहीं बोल रहा हूँ, एक्चुअली मतलब जितना भी ये करेगा तो उसके लिए ये करना पड़ेगा।
दादा, आपण आजच्या या यशराज कट्ट्याच्या वर येऊन आपण आपल्या प्रदीर्घ 24 वर्ष सैन्य दलात काम करून शिपाई या पदावर आर्मी म्हणून, एक हवालदार म्हणून तुम्ही निवृत्त झालात आणि निवृत्त झाल्यानंतर पुढील जे काही आयुष्य तुमचं आहे त्या आयुष्यासाठी खरं तर तुम्ही 3 ऑगस्ट 1980ची जन्मतारीख म्हणजे 80 45 वर्ष, अजून तुम्हाला भरपूर वर्ष आयुष्य लाभो आणि त्या भरपूर वर्ष तुम्ही शताब्दी म्हणजे 100 वर्ष तुम्हाला आयुष्य लाभो.
हाँ हाँ, 45 वर्ष। हाँ हाँ।
या सगळ्या आयुष्यामध्ये आपल्या समाजासाठी जेव्हा जेव्हा काही गरज पडेल, काही ज्या ठिकाणी तुमच्या मार्गदर्शनाची गरज पडेल तेव्हा तुम्ही नक्कीच योगदान द्यावं आणि तुमचा आम्हाला नेहमीच सार्थ अभिमान राहील. तुमच्या प्रेरणा आमच्यासाठी नेहमीच प्रेरणादायी राहतील. नक्कीच तुम्हाला आम्ही पुन्हा एकदा सॅल्यूट करतो. तुम्हाला दीर्घायुष्यासाठी या परमेश्वराकडे, हिरवा देवाकडे मनापासून विनंती करतो. तुम्हाला दीर्घायुष्य लाभो, तुमच्या हातून चांगलं कर्म घडो. जे कुटुंबावर तुमचं अतूट प्रेम आहे, कुटुंबाला आजपर्यंत तुम्हाला वेळ देता आला नाही, यापुढील जास्तीत जास्त आता तुम्ही फ्री आहात, जास्तीत जास्त कुटुंबासाठी प्रेम द्या, वेळ द्या आणि जीवन आनंदी जगा, दीर्घायुष्य जगा, एवढ्या शुभेच्छा देतो. यशराज कट्ट्यावर आपण या ठिकाणी दादांना मोकळे बोलतं केलं. आम्ही यशवंतजी आपलं सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. खूप खूप आभार.